प्रभू श्रीरामचंद्रांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या अनुषंगाने आष्टी शहरातील जय श्रीरामच्या गजरात कलश यात्रेची सुरुवात करण्यात आली. विविध भजन मंडळींचा निनादात कलश यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी रामनामाचा गजर आष्टी नगरीत दुमदुमत होता. भक्तिरसाने युक्त गाण्यासह विविध रामनामाचा महिमा करणाऱ्या भजन आणि गीत सादर करत आष्टीवासियांना रामधुनात मंत्रमुग्ध केले. कलश यात्रेची सुरुवात श्रीराम मंदिरपासून ते मुख्य चौकातून हनुमान मंदिर मार्गे महादेव मंदिरातून छत्रपती शिवाजी चौक ते श्रीराम मंदिर येथे पोहोचली. सकाळपासूनच श्रीराम मंदिरात लोकांची गर्दी पाहावयास मिळाली. यावेळी येथे मंदिरात सर्वांनी श्रीरामाचे दर्शन घेत पूजा अर्चा केली. यानंतर श्रीराम उत्सव समितीद्वारे मोठ्या स्क्रीनवर श्रीराम जन्मभूमी अयोध्या येथे भगवान राम यांचा प्रतिमेचा प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे थेट प्रक्षेपण दाखवण्यात आले आणि श्रीराम जागरण आष्टी येथील कोहळे परिवारांनी उत्कृष्टपणे केले. आष्टी येथील व्यापारी वर्गांनी सुद्धा आपापली दुकाने बंद ठेवून विशेष सहकार्य केले. अशा प्रकारे प्रभू श्रीरामचंद्रांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळा मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात आष्टी नगरीत संपन्न झाला.